नमस्कार. महापरिनिर्वाण दिनानिमित्त आपल्या सोबत आहेत ठाणे जिल्ह्यातील, ठाणे शहरातील दोन दिग्गज आणि ज्येष्ठ पत्रकार. त्याबद्दल आपण विचार करूया, विचारणा करूया त्यांच्याशी. आनंद कांबळे आणि संजय भालेराव. काय सांगाल पत्रकारिता आणि बाबासाहेब आंबेडकर? संजय भालेराव.
पत्रकारिता आणि बाबासाहेब आंबेडकर हा विषय म्हणजे आम्ही बोलावं एवढे निश्चितच कुणी मोठं नाही की बाबासाहेबांच्या पत्रकारितेबद्दल बोलू. बऱ्या जनरली असं झालं आहे की बाबासाहेबांची एक प्रतिमा करून ठेवली, दलित उद्धारक, संविधान करते, परंतु पत्रकार आणि बाबासाहेब हा विषयच कधी चर्चेला आला नव्हता. डॉक्टर गंगाधर पानतावणेंनी एक गौरव ग्रंथ लिहिला होता, पत्रकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यानंतर बाबासाहेबांच्या ओव्हरऑल पत्रकारितेला सुरुवात झाली. साधारणतः 1920 वगैरेचा काळ असेल, दत्तोबा पवार नावाच्या एका गृहस्थानं छत्रपती शाहू महाराज आणि बाबासाहेबांची भेट घडवली. त्यावेळेस दलितांचं एक नेतृत्व असावं, दलितांचा एक पुढारी असावा, अशी जी एक धारणा शाहू महाराजांच्या मनात होती आणि त्यातून बाबासाहेबांना त्यांनी अर्थसहाय्य केलं. साधारणतः 2-2.5 हजार रुपये काहीतरी अर्थसहाय्य केलं होतं. आणि मग त्यातून 1920 साली, म्हणजे 31 जानेवारी 1920ला बाबासाहेबांनी पहिलं नियतकालिक सुरू केलं मूकनायक या नावानं. विशेष म्हणजे असं आहे की त्यावेळात मूकनायकची जाहिरात केसरीमध्ये छापावी यासाठी बाबासाहेबांकडनं टिळकांना विचारणा देखील केली गेली होती, त्याचे पैसेही देऊ केले होते, तरीसुद्धा केसरीनं ती जाहिरात छापली नव्हती. त्यानंतर साधारणतः 1927 मध्ये बाबासाहेबांनी बहिष्कृत भारत सुरू केला. बाबासाहेब परदेशात गेल्यानंतर मूकनायक बंद पडला आणि मग ते बहिष्कृत भारत सुरू झाला. त्यानंतर बाबासाहेबांनी जनता या नावानं साप्ताहिक सुरू केलं की जे पुढे प्रबुद्ध भारत या नावानं ओळखलं गेलं. बहिष्कृत भारतच्या बाबतीत एक सांगता येईल की पंजाबराव देशमुखांचं जे त्यावेळचे एक पुरोगामी चळवळीतलं मोठं नाव होतं की त्यांच्या घरात ब्राह्मण भोजन ही एक संकल्पना होती की दरवर्षी ठराविक दिवशी ब्राह्मणांना भोजन देण्याची एक पद्धत त्यांच्या कुटुंबानं सुरू केली होती. कालांतरानं ह्या बहिष्कृत भारत असेल किंवा त्याच्या आधीचं मूकनायक असेल, यातून प्रबोधन झाल्याच्या नंतर त्यांनी गोरगरीब वसतिगृहातल्या गोरगरीब मुलांना भोजनदान देण्याची एक सुरुवात केली आणि त्याचा वृत्तांत त्यावेळेस बहिष्कृत भारतमध्ये छापून आणला होता बाबासाहेबांनी. असा एकंदरीत बाबासाहेबांचा पत्रकारितेचा प्रवास आहे. शोषित, पीडित, दलित या सर्व वर्गाच्या व्यथा ह्या चव्हाट्यावर आणायच्या असतील तर वृत्तपत्राची गरज आहे. म्हणजे बाबासाहेबांचं ते वाक्य होतं की ज्या चळवळीला वृत्तपत्र नाही ते त्या चळवळ ती चळवळ पंख छाटलेल्या पक्षासारखी वगैरे आहे, अशा पद्धतीचं बाबासाहेबांचं वाक्य होतं. किंवा गुलामाला गुलामाची जाणीव करून द्या म्हणजे तो बंड करून उठेल, हे बहिष्कृत भारतमधूनच बाबासाहेबांनी सर्वात आधी मांडलं.
बाबासाहेबांची पत्रिका त्या काळामध्ये म्हणजे जे खालच्या वर्गाची लोकं होती त्यांना वाचनाचाच अधिकार नव्हता. अशा काळात त्यांनी जनजागृती व्हावी, लोकांमध्ये अन्यायाला वाचा फोडावी, अन्यायाविरुद्ध आणि मुळात म्हणजे सर्वांचे प्रश्न जे पडलेले प्रश्न ते लोकांना समजावे याकरता त्यांची पत्रकारिता होती आणि त्यातून त्यांनी समाज घडवला सुद्धा. पत्रकारिता त्यात काही हे आहे, परंतु त्यांची पत्रकारिता ही अजून लोकांच्या समोर येत नाही आहे. लोक त्यांना फक्त आमचे नेते, दलितांचे नेते एवढे ह्याच फक्त संकलित बघतात. ॲक्च्युली बाबासाहेब हे संपूर्ण जगाचे नेते आहेत, देशाचे नेते आहेत. त्यांना फक्त आमच्यापुरतं मर्यादित करून ठेवलं आहे, आमच्या समाजापुरतं मर्यादित करून ठेवलं आहे. ही ॲक्च्युली पत्रकारांनीसुद्धा त्यात आत्ताच्या जर हे पाहिलं तर पत्रकारितेमध्ये सुद्धा जातीयता यायला लागले मोठ्या प्रमाणात. जात आणि धर्म आणि ह्याच्यावरती डिपेंड असतं. सर्व लोक धर्माच्या जातीच्या नावाने पत्रकारसुद्धा, आणि जो मेन स्तंभ आहे, जो लोकांना ज्ञान देणारा माणूस आहे, जे लोकांना समाजजागृती करतात, तेच लोक जातीयतेच्या कडे झुकलेले आहेत, धार्मिकतेकडे झुकलेले आहेत. त्यामुळे बाबासाहेबांची पत्रकारिता ही धार्मिकता किंवा जातीयतेकडे नव्हती, ती तर ती शोषित पीडित लोकांचा उद्धार करणार होती.
संजय भालेरावजी, पत्रकारिता हा मराठी पत्रकारितेतील सोनेरी अध्याय आहे हे कुणी नाकबूल करणार नाही, पण आजची पत्रकारिता कुठे चालली?
कसं आहे, मगाशी आनंदजींनी जो विषय सांगितला त्याच अनुषंगानं बोलता येईल की हल्ली एक असा मतप्रवाह येतो की पत्रकारितेत पूर्वीसारखी क्रेज राहिली नाही. कसं होतं, हा काही लोकांना माझं हे मत जातीयवादानं प्रेरित असलेलं वाटेल, परंतु वस्तुस्थिती आहे अशी आहे की कधी काळी पत्रकारितेतली नावं ही लेले, कुलकर्णी, जोशी, सहस्रबुद्धे अशी होती. आताची नावं जी वाचनात येतात ती कांबळे, भालेराव, मार्कंडे, खरात, कुरकुंडे, हरिमकर अशी नावं येतात. बहुजन वर्ग या पत्रकारितेच्या क्षेत्रात आल्यामुळे पत्रकारितेची क्रेज गेली. हा अशा पद्धतीचा कुठेतरी प्रोपोगंडा एक सेट केला जातोय आणि मग त्यातून पत्रकारितेची क्रेज गेली, पत्रकारिता म्हणजे पीतपत्रकारितेकडे वळली. थोडासा पुराणाचा आधार जर घेतला आपण तर माझं असं स्पष्ट म्हणणं असतं आणि मी नेहमी म्हणतो की पीत पत्रकारिता आणि चांगली पत्रकारिता, येलो जर्नलिझम आणि व्हाईट जर्नलिझम असा जर आपण कुठेतरी विचार केला हा तर पुराणाचा दाखला देऊ आपण. दोन पत्रकार मानले गेले पाहिजेत. अर्थात बाबासाहेबांनी ह्या सगळ्या गोष्टी नाकारलेल्या आहेत की कुठलीही दोन्ही जी रामायण किंवा महाभारत हे सांगितलं जातं, हे महाकाव्य सांगितलं जातं आहे आणि काव्य हे कविकल्पना असते. पुरावे काही असतील. आताच्या घडीला सर्वधर्म समभाव किंवा सेक्युलरिझमच्या ऐवजी इतर मत, उजवे मतप्रवाह जास्त ताकदीनं मांडले जात आहेत. परंतु तरीही सांगताना मी सांगेल की महाभारतात दोन जणांनी, महाभारत काळ आणि त्याच्या आधीचा कालखंड जर म्हटला तर दोन जणांनी पत्रकारिता केल्या. एकानं संजय नावाचा जो बहुजन वर्गातनं आलेला गृहस्थ होता त्यांनी अंध धृतराष्ट्राला लाईव्ह टेलिकास्ट दाखवलं. त्याच्यात त्याला चेंजेस करता आले नाहीत, जसं होतं तसं त्याने त्याच्या दिव्य दृष्टीनं दाखवलं. ही पत्रकारिता एक होती. त्याच वेळात नारदानं केलेली पत्रकारिता एक होती आणि त्या ज्या पत्रकारितेला जो कुठेतरी रंग होता तो पिवळा येलो जर्नलिझमचाच रंग होता. त्याच्यामुळे कसं आहे की बहुजनांना कुठेतरी दाबणं, बहुजनांची पोरं पत्रकारितेत येत आहेत म्हणून पत्रकारितेची क्रेज गेली, अशा पद्धतीचा एक जे नेरेटिव्ह सेट केलं जातं आहे ते ह्या पत्रकारितेलाच मारक आहे. भाषावार प्रांतरचना असावी हा जेव्हा मुद्दा आला, म्हणजे त्याच्या आधी मुंबई इलाखा म्हणून गुजरातपासून थेट कर्नाटकातल्या धारवाडपर्यंत तो जो एकंदरीत सगळा पट्टा होता मुंबई इलाखा म्हणून ओळखला जाणारा, तर भाषावर प्रांतरचना करावी असा एक मतप्रवाहाला त्या विचारधारेतून संयुक्त महाराष्ट्राची चळवळ उभी राहिली. त्या चळवळीचं जे नेतृत्व करणारे घटक होते त्यात बाबासाहेबांचं नाव अग्रक्रमानं घेतलं जाईल. भाषावार प्रांतरचना असावी हा विषय मांडणारे बाबासाहेब होते. अर्थात ही गोष्ट आपल्यापासनं खूप म्हणजे खूप कमी लोक ते जाहीरपणे सांगतात, परंतु तो विषय होता. आणि त्यावेळात पत्रकारांनी, विशेषतः मराठी पत्रकारांनी मांडलेली भूमिका ही महाराष्ट्र हिताची होती, महाराष्ट्राच्या एकीकरणाची होती. आणीबाणीच्या काळात बऱ्याचशा लोकांनी जरी रांग्या टाकल्या असल्या तरी लढणारे बरेचशी लोक होती की जी तुरुंगातही गेली. हल्लीच्या काळात थोडंसं आपण वेगळ्या पद्धतीने गेलो. माझं असं म्हणणं आहे की रस्त्यावर काम करणाऱ्या पत्रकाराला जे दिसतं ते मांडण्याचा तो पुरेपूर प्रयत्न करतो, परंतु व्यवस्थापनाचं काय हा प्रश्न जास्त महत्त्वाचा आहे.
एक प्रश्न आहे शेवटचा. आज लाखो मराठी तरुण तरुणी ब्लॉगिंग वेबसाईट आणि यूट्यूब चॅनलवर व्यक्त होत आहेत पत्रकारितामधला, बरोबर आहे? परंतु आज खरी पत्रकारिता राहिली आहे का जी बाबासाहेबांनी जोपासली ती?
माझं वैयक्तिक मन म्हणाल तर नाही आहे. आता सध्याची पत्रकारिता ही व्यवसाय झाली आहे. नोकरी करण्याकरता पत्रकार ह्यात आले. त्यावेळी जी पत्रकारिता होती ती समाज सुधारण्याची होती. त्यावेळेला ताण भूक हे सर्व विसरून आणि स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवून लोक पत्रकारिता करत होते. आत्ताच्या काळात लोक ती संकल्पना गेली आहे. पगार जास्त मिळतो तिकडे लोक, जरी पेपर चांगला असला पण पगार जास्त भेटला आणि तो पेपर वाईट ह्याचा असला तर लोक तिकडे जातात. म्हणजे सध्या स्वतःच्या स्वार्थाला महत्त्व दिलं जातं आहे. त्यामुळे ती पत्रकारिता आणि ही पत्रकारिता ह्यात जमीन आसमानाचा फरक आहे. ह्या पत्रकारितेमध्ये पैशाला महत्त्व आलं आहे आणि भांडवलशाही पत्रकारिता सध्या झालेली आहे. आणि जर कोणी व्यवस्थेच्या विरोधात आवाज उठवला तर त्याला पॉलिटिकली आणि ह्यांनी खरेदी केलं जातं. अनेक चॅनलचे चांगले पत्रकार आहेत, त्या बिचाऱ्यांना चॅनलमधून काढले देखील आहे. त्याचं कारण आहे व्यवस्था भांडवलदारीकडे वळलेली आहे आणि ते जे भांडवलदार आहेत ते पॉलिटिशियन लोकांचे मिंदे झालेले आहेत. त्यामुळे आत्ताची पत्रकारिता तेव्हाची पत्रकारिता ह्यात जमीन आसमानाचा फरक आहे आणि तशी पत्रकार पुन्हा होणं आता तरी मला वाटतं शक्य नाही.
नवीन
काय हल्ली इंटरनेटचं जाळं एवढं वाढलं आहे की नव्या पत्रकारांना काही सांगायला गेलो तर बऱ्याचदा त्यांचा इगो हर्ट होतो आणि अशा याच्यात आपण त्यांना काय सांगावं, तर माझं असं फक्त एक छोटंसं सांगायचं आहे की ज्या ज्या महान महापुरुषांनी पत्रकारिता केली आहे त्यांना डोक्यावर घेऊ नका, त्यांना डोक्यात घेऊन चाला, तरच कदाचित पत्रकारिता योग्य वाटेनं जाईल, असं माझं प्रामाणिक म्हणणं आहे.